नमस्कार मित्रांनो, पावसाळ्याच्या एका गडद दुपारी मंगळवेढ्याच्या दिशेने जाणाऱ्या त्या शांत रस्त्यावर एक दुचाकी वेगात पुढे जात होती. तिच्यावर बसलेली होती चैताली सावंत, एक हुशार, आत्मविश्वासी आणि समाजकार्य करणारी तरुणी. ती आज आपल्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी निघाली होती, पण त्या दिवशी तिचं आयुष्य एका अनपेक्षित वळणावर येऊन थांबणार होतं, असं कुणालाच वाटलं नव्हतं. संध्याकाळपर्यंत चैताली घरी पोचली नाही. फोन बंद, मेसेजला रिप्लाय नाही. घरच्यांनी आणि मैत्रिणींनी शोध घेतला आणि शेवटी एका उसाच्या शेताजवळ तिचं बेशुद्ध शरीर सापडलं. भिजलेलं, तोंडावर घाबरेलपणाची सावली. हॉस्पिटलमध्ये नेताना तिने अखेरचा श्वास घेतला. सर्वांना वाटलं ही आत्महत्या असेल. पण इन्स्पेक्टर शेलार काहीसे वेगळेच विचार करत होते. त्यांच्या अनुभवानं त्यांना सांगितलं की हे काहीसं वेगळं आहे. त्यांनी शवविच्छेदन रिपोर्ट मागवला आणि तिथूनच सुरू झाला एका अंधारातला प्रवास. चैतालीच्या मृतदेहावर कोणत्याही जबर मारहाणीचे स्पष्ट पुरावे नव्हते, पण तिच्या हातावर एक विशिष्ट जखम होती, जणू कोणीतरी घट्ट पकडून ठेवली होती. तिच्या कपड्यावर मातीचा व तेलकट द्रव्याचा वास येत होता. तपास चालू असताना तिचा मोबाईल सापडला आणि तिथे सुरू झालं खरं गूढ. मोबाईलमध्ये आर नावाच्या व्यक्तीसोबतचे अनेक गुप्त मेसेजेस होते. "माझ्यासाठी पुरावे आहेत, तू सगळं थांबव, नाहीतर" असे वाक्य. आर नावाचा हा कोण होता? तिच्या मृत्यूमागे त्याचा हात होता का? इन्स्पेक्टर शेलारच्या टीमने आरचा शोध सुरू केला. चैताली समाजसेवेसोबत एका गावगुंड्याच्या निधीत काम करत होती. तिथे तिला आर भेटला. एक सुशिक्षित पण सावत्र मार्गाने पैसे कमावणारा युवक. तो गावातील काही भूखंड घोटाळ्यात, अवैध व्यवहारात आणि ड्रग्जच्या साखळीत गुंतलेला होता. चैतालीने हे सगळं हेरलं होतं आणि तिने हे उघड करण्याचा निर्णय घेतला होता. शेलारला माहिती मिळाली की चैतालीने काही कागदपत्रं गोळा करून एका पत्रकार मित्राकडे पाठवली होती, पण ती पोचवायच्या आधीच ती अचानक गायब झाली होती. चौकशीतून लक्षात आलं की त्या दिवशी आरने तिला भेटायला बोलावलं होतं. तो म्हणाला होता, "आपण समजुतीने बोलू." पण तिथे पोचल्यावर काहीतरी वेगळंच घडलं होतं. त्या उसाच्या शेताजवळ तिचं भांडण झालं आणि ती तिथून बाहेर आलीच नाही.
शेवटी शेलारने आरला ताब्यात घेतलं. त्याला विचारल्यावर सुरुवातीला तो शांत होता. पण पुरावे वाढत गेले. सीसीटीव्ही फुटेज, मेसेजेस आणि तिचा कॉल लॉग. आर दबावाखाली आला आणि अखेर कबूल केलं. ती पुढे पुढे जाऊ लागली होती. माझे लोक पकडले जाईल म्हणून मी फक्त घाबरवलं, पण तिला जरा धक्का दिला आणि ती खाली पडली. डोकं आपटलं. हा अपघात होता का एक पद्धतशीर गुन्हा? न्यायालयात तर्क आणि पुरावे दोन्ही गेले. अखेर आरला दोषी ठरवण्यात आलं. चैतालीचं स्वप्न अधुरं राहिलं, पण तिचा लढा अखेरच्या श्वासापर्यंत चालू होता. तिच्या मृत्यूने त्या गावात मोठा गोंधळ उडवला, पण तिचं काम, सत्यासाठी उभं राहणं, अनेकांना प्रेरणा देऊन गेलं. शेवटचा विचार. जगात अंधार कितीही गडद असो, पण एका खऱ्या आवाजानं तो उजळतोच. चैतालीसारख्या मुली समाजासाठी दिवा बनून राहतात आणि त्या जळून गेल्यानंतरही आपल्याला रस्ता दाखवतात.